काव्या ही 26 वर्षाची मुलगी पुण्यात कामाला होती. मंगळवारी 26 फेब्रुवारीला 5:30 ते 5:45च्या दरम्यान बस पकडून तिला फलटणला आपल्या गावी जायचे होते. त्यासाठी काव्या पुण्यात स्वारगेट बस डेपोत आली होती. त्यावेळेस 36 वर्षीय दत्तात्रय गाडे हा तरुण काव्याच्या आजूबाजूला घुटमळत असल्याचे तिला दिसले, पण तिला घरी जाण्याची ओढ लागली होती म्हणून तिने त्याच्याकडे नजरअंदाज केला. ज्या ठिकाणी बसण्याची वाट बघत काव्या बसली होती तिच्या शेजारीच आणखी एक व्यक्ती होता. पण बहाणा करून जेव्हा दत्तात्रय काव्यासोबत बोलायला आला तेव्हा शेजारी बसलेला व्यक्ती तिथून उठून दुसरीकडे गेला, कारण त्याला वाटलं असेल कदाचित काव्या आणि हा मुलगा एकमेकांना ओळखत असावे, पण खरं तर तसे काहीच नव्हते. दत्तात्रय गाडे याने काव्याशी गोड गोड बोलून ओळख काढली. कुठे जात आहेस ताई, असे त्याने अगदी प्रेमाने काव्याला विचारले. मुलगा आपल्याला ताई म्हणून बोलतो आहे म्हणून काव्याही त्याच्यासोबत बोलू लागली आणि आपल्याला शिवशाहीने फलटणला जायचे आहे असे तिने त्या मुलाला सांगितले. त्यावर दत्तात्रय गाडे हाक मारून काव्याला म्हणाला की अगं ताई, साताऱ्याची शिवशाही बस तिकडे लागली आहे, तू इथे का बसली आहे? त्यावर काव्याने त्याला म्हणाली, साताऱ्याची बस इकडेच लागते, मी नेहमी जात येत असते, मला माहिती आहे, म्हणूनच मी इथे बसली. काव्याला थोडा संशय आला होता, पण तोच दत्ता म्हणाला, मला इथे काम करून 10-12 वर्ष झाले आहेत ताई, म्हणूनच सांगत होतो. त्यावर फलटणला जाण्यासाठी कोणती बस आधी निघेल काव्याने त्याला विचारले. दत्तात्रय गाडेंनी तिला सांगितले, पलीकडची शिवशाही बस दिसत आहे ना, ती आधी सुटेल असे सांगितले. पहाटेची वेळ असल्याने त्याच्या आजूबाजूला कोणीही नव्हते. मात्र पलीकडची शिवशाही बस फलटणला आधी निघेल असे पुन्हा दत्तात्रय गाडेने म्हटले. त्यामुळे काव्या तिथून उठून पलीकडच्या शिवशाही बसच्या दिशेला गेली. तिच्या पाठोपाठ लगेच दत्तात्रय गाडीत देखील गेला. काव्याने जेव्हा बस जवळ पोहोचले, बसला कुठे जायचं आहे ते नावही तिला वेगळंच दिसलं. त्यावर दत्ता तिला म्हणाला की ते नाव काही वेळातच बदलणार आहे. आता मात्र काव्या इकडे तिकडे बघू लागली. तिथे खूप जास्त अंधार होता, त्यामुळे बसमध्ये चढावं की नाही हा प्रश्नच तिला पडला. तर दत्तात्रय तिला म्हणाला, रात्रीची बस आहे ताई, सगळे प्रवासी लोक झोपल्यामुळे बसमध्ये दिवे बंद आहेत, तू वर चढून मोबाईलचा टॉर्च लावून चेक कर. नाहीतर तिला विचार करायला हवा होता, परंतु हा व्यक्ती आपल्याला काही म्हणून इतकी मदत करतोय यावर विश्वास ठेवून ती बसच्या आतमध्ये गेली.
बसमध्ये जाऊन तिकडे तिकडे मोबाईलच्या उजेडात बघू लागली. तिला बसमध्ये कोणीही दिसत नव्हतं. बघून ती मागे वळाली. तोच बसचा दरवाजा बंद झाला. दत्तात्रय बसमध्ये आला होता आणि त्याने बसचा दरवाजा बंद केला होता. ती खूप घाबरली होती. तिच्या तोंडातून आवाजही निघत नव्हता. तो दत्तात्रयला तिला धमकावलं, आवाज करशील तर तुला जीवनाशी इथेच मारून टाकेल. त्याच्या या धमकीला काव्या खूप घाबरली आणि दत्तात्रयना तिला फायदा घेत तिच्यावरती अतिप्रसंग केला. एकदा नाही तर दोन वेळा त्याने काव्यावर बलात्कार केला. काव्या मात्र फार मोठ्या धक्क्यात होती. आपल्यासोबत असं काय घडत आहे हे देखील तिला समजलं नाही. स्वतःच्या बचावासाठी तिच्या तोंडातून त्यांना दिलेल्या धमकीमुळे शब्दही बाहेर पडला नाही. काव्यावरती अत्याचार झाल्यानंतर हा नराधम दत्तात्रय पटकन बसमधून उतरून तिथून निघून गेला. त्यानंतर काहीच वेळात काव्या ही बसमधून खाली उतरली. चेहऱ्यावर खूप जास्त निराशा, अंगात अजिबातही प्राण नाही अशी वाटणारी काव्या असहाय्यपणे तिथून चालत होती. ती पोलीस स्टेशन स्थानकापासून 100 मीटर अंतरावर असलेल्या ST depot त्या 26 वर्षाच्या मुलीवर दोन वेळा बलात्कार होतो आणि कुणालाही पताही लागत नाही याबद्दल खरंच खूप वाईट वाटतं. काव्या घाबरलेली होती, धक्क्यात होती. ती घाईने दुसऱ्या बसमध्ये बसून आपल्या गावी निघाली. आपल्यासोबत जे काही वाईट घडलंय आपण आरडाओरडा करायला हवा होता, कुणाला सांगायला हवे होते, कुणाचीही तरी मदत घ्यायला हवी होती, हे सुद्धा तिले क्षणामध्ये सुचले नाही. पण बस थोडी दूर गेल्यावर तिने आपल्या जवळच्या एका मित्राला फोन लावला आणि आपल्यासोबत घडलेला पूर्ण प्रसंग सांगितला. मित्राने काव्याला धीर दिला, तू हे सगळं सांगून पोलिसांना तक्रार दे, घाबरू नकोस, आम्ही आहोत सोबत.
त्यांनी तिला समजावलं. मित्राने काव्याला समजून सांगितल्यानंतर ती परत माघारी पोलीस ठाण्यामध्ये आली आणि तिथेच तिने पोलिसांना घडलेला सगळा प्रकार सांगितला. काव्याने तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी लगेच स्वारगेट ST डेपोचे CCTV footage बघितले. यामध्ये आरोपी दत्तात्रय गाडे ओळख पटली. हा गुन्हेगार असून पुणे ग्रामीण पोलिसांच्या हद्दीतील असून तो शुगरूर येथे राहणारा आहे. पत्र्याच्या शेडचं त्याचं घर आहे. त्याचं लग्न झालेलं असून त्याचा मुलगा देखील आहे. 3 एकर जमीन सुद्धा आहे. पण काम करायचा कंटाळा असल्यामुळे हा चोरी करून पटकनच श्रीमंत होण्याचे स्वप्न बघू लागला आणि स्त्रियांचे दागिने चोरू लागला. काव्यावर पहिल्यांदाच नाही तर तिच्या अगोदर महिलांवर त्याने अतिप्रसंग केले.
बस डेपोमध्ये चेहऱ्यावर मास्क लावून तो फिरतो. अंगावर सोनं दिसलेल्या स्त्रीकडे जाऊन विचारपूस करू लागतो. त्यांना गाडीत लिफ्ट देतो आणि सुनसान रस्त्यावर गाडी नेऊन सोनं चोरी करतो. गेल्या कित्येक वर्षापासून तो हेच करतो. स्त्रियांच्या समजुतीचा फायदा घेत त्याचं स्वतःची भूक भागवतो. त्यावर अनेक गुन्हे आधीच दाखल आहेत, अशी माहिती पोलिसांनी दिली. काव्यावर अत्याचार करणारा दत्तात्रय गाडे हा सरासरीच गुन्हेगार आहे. त्याला सोनसाखळी चोरीसारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये अटक झाली होती. तो सध्या जामिनावर बाहेर आहे असल्याची माहिती समोर आली आहे. त्याच्यावर शिक्रापूर आणि शिरूर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद आहे. स्वारगेट बसस्थानक शहरातील सुरक्षित बसस्थानक समजलं जातं आणि 24 तास यातून बसेस जात असतात. हा आरोपी कितीही रेकॉर्डवरील असला तरी स्वारगेटला इतक्या गाड्या उभ्या असताना, आजूबाजूला इतकी माणसं असताना ही घटना कुणालाच कशी का कळाली नाही, असा प्रश्न सध्या सगळ्यांना पडला आहे. राज्यात एकीकडे कायदा आणि सुव्यवस्थेचा मुद्दा गाजत असताना शिक्षणाचं माहेरघर असलेल्या पुण्यातून ही एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. खरं तर या मुलींना त्या माणसावर अजिबात विश्वास ठेवायला पाहिजेच नव्हता. आपण जर नेहमीच बसने ये जा करतो तर पुरुषांवर विश्वास ठेवणे बरोबर नाही, कारण या कलियुगात खूप जास्त राक्षस आहेत आणि शक्यतो असे दूरचे प्रवास, रात्रीचा प्रवास करणे मुलींनी खरंच टाळावा, कारण कधी काय होऊ शकतं हे अजिबात सांगता येत नाही. आज तिच्यासोबत झालं, उद्या जाऊन कुणाही सोबत असंच होऊ शकतं हे अजिबात सांगता येत नाही. जेव्हा असे काही प्रसंग घडतात तेव्हा काय करायला हवं, काय केलं पाहिजे हे खरंच सुचत नाही.